2 Plate panipuri 8 जणांनी एकमेकाच्या उरावर बसून खाल्ली. तुझं पार्सल कोण तर पळवून नेलं असं म्हणून आम्ही एका मित्राबरोबर 8 जणांचा ग्रुप करून एक भेळ पार्सल घ्यायला चांदबाई सेंटरला आलो. तुझ्या व्हिडिओमध्ये आम्हाला पण घे की म्हणून भांडणं लागायच्या आत मोबाईल भयकडे दिला आणि सगळ्यांना तोंडानिशी कॅमेऱ्यात घेतलं. भेळ घेऊन जाणाऱ्याला कशी बशी पट्टी पाडली आणि panipuri द्यायला तयार केला. तेव्हा पण panipuri द्यायला तयार झाल्यामुळे पोरामध्ये चैतन्याचं वातावरण झालं. सारखं काय रे स्वतःला व्हिडिओमध्ये घेतेस म्हणून मागणं कोणतर खेकासलं, म्हणून मी पुरीन फरसाण्याकडे बघून मान खाली घातली. 2 प्लेटची ऑर्डर आल्यामुळे बहिणं पण युद्ध पातळीवर काम सुरू केलं. तीच काम आम्ही आमच्या गंडक्या नजरेनं एकटक बघत बसलो. बघता बघता बहीचं panipuri करायचं स्पीड वाढलं. 2 Plate 8 जणात कशी खाणार आहे ही मी आता बघतोच असं म्हणत बहिणी एकदम स्पेशल पाणीपुरीच्या प्लेटा तयार केल्या आणि शेवटी मस्तपैकी शेवण सजवून वाट बघत बसलेल्या आमच्या हातात आणून दिल्या. panipuri सगळ्यांनी मिळून एकत्र कॅमेऱ्यात बघून खायचे असं आधीच ठरलेलं, पण panipuri आल्यावर त्या गोष्टीकडे कोणी लक्षच दिलं नाही, त्यामुळे मी एकट्यानंच कॅमेऱ्यात बघून panipuri खाल्ली. panipuri संपल्यावर चिंचचं पाणी प्यायला भांडणं होऊ नयेत म्हणून निम्मी पोरं बाहेर गेली, म्हणून दोघांना तरी पाणी गावलं. शेवटी मग काय सगळ्यांच्या हक्काची फुकटची मसालापुरी खायला मला मला चालू झालं. panipuri एकदम चवीची होती, त्यामुळे साळशिंग रोडला लीलाताई शाळेजवळ चांदभाई भेळ सेंटरला नक्की भेट द्या.